कर्जत न्यूज नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्जत आणि कर्जत तालुक्यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा कर्जत न्यूज नेटवर्क.
सर्वांच्या भावना माननीय प्रांत साहेबांच्याकडे आपण व्यक्त केलेल्या आहेत आणि त्याच्या संदर्भात आता प्रांत साहेब काय सूचना देते ते त्यांच्या तोंडून आपण ऐकू.
आज या ठिकाणी माननीय आमदार पराग पडळकर सर आलेले आहेत. माझी सरांशी आणि कार्यकर्ते यांच्याशी चर्चा झाली, मुख्याधिकारी यांच्याशी सुद्धा फोनवरून चर्चा झाली. माझी आधीपासूनची भूमिका राहिलेली आहे, या सात महिन्यापासूनचा हा विषय आहे की नेहमी नगरपालिका म्हणते की ही जागा यांची आहे त्यांची आहे, त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं आहे की त्या जागेवर केलेल्या बांधकामासाठी नगरपालिकेने परमिशन दिली आहे. आत्ता जो आपण विषय सांगितलेला आहे त्या संदर्भात मी मुख्याधिकारी यांना सुद्धा फोनवरून आदेश दिलेले आहेत. त्यांना पुन्हा एकदा सरांच्या आणि आपल्या आंदोलनाच्या अनुषंगाने मी त्यांना पुन्हा लेखी आदेश देतो आहे की ज्या ठिकाणी कोर्ट स्टे आहे, ज्या ठिकाणी कोर्ट स्टे आहे ते वगळता, दोन ठिकाणी कोर्ट स्टे आहे, कोर्ट स्टे वगळता जे बांधकाम आहे इलिगल आहे ते तात्काळ काढण्याबाबतची नगरपालिका यांनी कारवाई करावी. Thank you.